Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त जिम. 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
कोणत्या गावचं म्हटलं?
कोणत्या गावचं? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज गडहिंग्लजमध्ये आपण यांना पाहिलं का हे अभियान राबवलं गेलं आहे. बघूयात तर नेमकं हे अभियान काय आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या त्यावरील प्रतिक्रिया.
नाही नाही, काय संबंध नाही आम्ही आला.
पालकमंत्री आहेत ना ते तुमचे?
हो हो हो.
बघितलाय काय कधी?
असं फोटो वगैरे बघितलं.
फोटोत बघितला. तुम्ही बघितलाय आंबेडकर साहेबांना? गडहिंग्लजमध्ये त्यांचे कुठले काही कार्यक्रम वगैरे तुम्ही बघितलेत का?
कधी बघितले नाही.
कधी बघितले नाही. बरं, त्यांना कधी बघितलंय काय गडहिंग्लजमध्ये?
गडहिंग्लजमध्ये त्यांना बघितलं नाही मी. गारगोटीमध्येच फक्त बघितले. त्यांना तिने इकडे आलेच नाही तर काम कसं करतील?
पालकमंत्रीपद मिळून तब्बल 1 वर्षाचा कालावधी उलटून गेला. आता तरी आम्हाला आमचे पालकमंत्री कोण आहेत हे पाहायला मिळणार का, असा प्रश्न सध्या गडहिंग्लजकरांना भेडसावताना दिसत आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गडहिंग्लज तालुका, गडहिंग्लज शहर आणि ग्रामीणच्या वतीनं आम्ही आज एक बाब निदर्शनात आणू इच्छितोय. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जे एक वर्ष झालं या पालकमंत्री पदावर बसलेत, पण त्यांनी आज तागायत गडहिंग्लजचा एकही दौरा केलेला नाही.
आपले पालकमंत्री कोण आहेत हे सुद्धा कित्येकांना माहित नाही. पालकमंत्री कोण आहेत आपले? तुम्हाला काय झालं? आरोग्यमंत्री आहेत काय? माहिती नाही. ओके, ठीक आहे, चला.
नाही नाही, आता बघूया, नशीब असेल तर भेटणार.
हा, बरं, ते कोण आहेत माहिती आहे साहेब तुम्हाला?
नाही नाही.
नाही बघायला. बरं, हे कोण आहेत माहिती आहेत? माहित नाही.
नाही नाही नाही.
नाही. बरं, ते कोण आहेत माहिती आहे काय?
काय माहित नाही तर काय समजेल.
माहितीच नाही.
गडहिंग्लज शहरातल्या बऱ्याचशा समस्या आहेत. गडहिंग्लज शहरामध्ये चालू असणारे काही कारभार अवैध धंदे असतील किंवा इतर शासकीय कामामध्ये काही चालू असलेले घोटाळे असतील, याची बाब निदर्शनात आणून देण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गेली एक वर्ष पालकमंत्र्यांची वाट पाहतोय.
लोकांना आपल्या पालकमंत्र्यांचं नावही माहित नाही. पालकमंत्री कोण आहेत आपले? आंबेडकर. ठीक. तुम्हाला माहिती आहेत? नाही माहिती.
ओके.
त्यांना बघितलंय का?
मी त्यांच्यापर्यंत हे एवढंच कळवतोय की तुम्ही लवकरात लवकर गडहिंग्लजचा दौरा लावावा. गडहिंग्लजचा दौरा लावण्यापाठीमागचं कारण म्हणजे गडहिंग्लज शहर हे कागल विधानसभा मतदारसंघामध्ये येतंय. तुम्ही कागल विधानसभा मतदारसंघामध्ये येत असताना घाबरताय की काय असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्यात तयार झालेला आहे. कागल विधानसभा मतदारसंघामध्ये तुमचे दौरे अंशतः काहीच नाहीत, कुठेही दौरा तुमचा झालेला नाही. यांचं नेमकं गौड बंगाल काय आहे?
फोटो पण माहिती नाही.
गडहिंग्लज नाही, गारगोटीमध्ये आम्ही जातो.
शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय जे जिल्ह्याच्या 2 नंबरचं काम करणारं रुग्णालय, ज्या रुग्णालयाला राज्यात 1 नंबरचं पारितोषिक मिळालं, ज्या रुग्णालयामध्ये आज एक 700 ते 800 OPD रोजच्या होतात, जिथं रुग्ण अक्षरशः वेटिंगवर आपले नंबर लावण्यासाठी बाहेर एक एक तास लाईनमध्ये थांबतात, त्यांना बेड उपलब्ध नाहीत. 100 खाटाचं खरं रोपटं बाबासाहेब कुपेकरांनी लावलं आणि त्यावेळेला तत्कालीन मंत्री आमचे शिवसेनेचे रामदास कदम होते, त्यांच्याकडं आमच्या इथल्या स्थानिक जुन्या शिवसैनिकांनी पाठपुरावा केला होता, पत्र दिलं होतं. त्या दवाखान्यामध्ये जर का पेशंट येऊन बाहेर पाठवत असतील, कॉट संपल्यामुळे जर त्या पेशंटांना खाली उपचार घ्यायला लागत असतील, तर ही बाब गांभीर्यानं पालकमंत्र्यांनी आणि आरोग्यमंत्र्यांनी घेणं गरजेचं आहे.
मी तालुका प्रमुख होतो त्यावेळेला गडहिंग्लजमध्ये पालकमंत्र्याच्या मिटिंगमध्ये 100 कॉटची मागणी मी स्वतः प्रस्ताव दिला होता.
हा, त्याला पालकमंत्री कोण होते?
रामदासभाई कदम होते त्यावेळेला.
हा,
त्यावेळेला आजरा चंदगड गडहिंग्लजसाठी 100 कॉटचं हॉस्पिटल पाहिजे होतं असं आम्ही शिवसेना मार्फत निवेदन दिले होतं. त्याची पूर्तता या पुढील सरकार आले त्यावेळेला ती झाली, पण हा पहिला प्रस्ताव तो आमचा होता. त्यावेळेला गडहिंग्लजमध्ये कधी पाहिले का? नाही. मोठ्याला कधी बघितलं काय?
गडहिंग्लजमध्ये कधी पाहिलं यांना?
नाही.
नाही ना? नाही बघा,
आता केव्हा बघायचं का? दिसणार तेव्हाच बघणार आम्ही. बघायला दिसायलाच नाही तर कसं बघणार आम्ही?
दिसायलाच नाही.
दिसले नाहीत बघायला.
बरं, ते आपले पालकमंत्री आहेत हे तरी तुम्हाला माहिती आहे का?
माहिती आहे की.
माहिती आहे. बरं, काय वाटतंय ते काय येत नसतील गडहिंग्लजमध्ये?
आता कसं कळणार आम्ही? आता त्यांच्या संपर्कातच कधी नसतोय म्हटलं आम्हाला काय कळणार ते? ते मंत्री केव्हा येतात तेव्हा तर आम्ही फक्त मतदानच करायचं त्यांना आम्ही.
नाही पाहिलं काय?
हा, टीव्हीवर पाहिलंय.
टीव्हीवर. गडहिंग्लजमध्ये बघितलंय का?
नाही नाही बघायला नाही.
आपले पालकमंत्री आहेत हे तरी माहिती आहे का तुम्हाला?
हा, पेपरला वाचतोय, टीव्हीला बघतोय तेवढंच.
हा,
हे का इकडं काय आम्ही काय बघितलेलं नाही अजून.
बघितलं नाही.
नाही नाही, मुश्रीफ साहेब काय आम्हाला इथं भेटत्या बिडत्यात, बाकी काय ते मुश्रीफ साहेब येतात ते माहिती आहे दौरा, ह्याच नाही काय आम्ही काय कधी म्हणजे बघायलाच नाही आज तक.
काय झालं? बघायलाच नाही. तुम्ही बघितलंय साहेब?
नाही नाही.
नाही बघायला.
गडहिंग्लजमध्ये बघितलंय?
नाही.
नाही बघायला तुम्ही येईल रे.
काय ना नाही ना.
नाही बघायला.
गडहिंग्लजमध्ये कवा आले बघितलं का विचारायला?
नाही नाही नाही, कधीच नाही.
नाही होय.
पर ते आपले पालकमंत्री किंवा आरोग्यमंत्री आहेत हे माहिती आहे का तुम्हाला?
पालकमंत्री माहिती आहेत, आरोग्यमंत्री काय माहित नाही.
गडहिंग्लजमध्ये नाही. त्यांना
यांना गडहिंग्लजमध्ये कधी बघितले का?
एकदा बी नाही ते. नाही नाही नाही, कधीच नाही बघा, आजपर्यंत नाही.
नाही, माझ्या काय लक्षात नाही. मंत्री बघितला काय? नाही बघायला. नाही बघायला.
माहिती नाही ना
मॅडम, तेवढं मला माहिती नाही.
आजऱ्यात.
बघितलेलं नाही.
बघितलेलं नाही. पालकमंत्री गडहिंग्लजला का येत नाही या मागचं नेमकं गौड बंगाल काय आणि यापुढे तरी लोकांना पालकमंत्र्यांना भेटायचा किंवा पाहण्याचा तरी योग येणार का, हे आता येणारा काळच ठरवणार आहे.
तुम्ही ज्या दिवशी गडहिंग्लज शहरात येणार त्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही जंगी स्वागत करू.
आता जे ह्यांनी बोलले ते एकदम रास्त आहे आणि आम्ही याप्रमाणे जंगी स्वागत करणार म्हणजे करणार, काळ्या दगडावरची रेग आहे.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज. काय झालं?